ओम नमो आद्य वेद प्रतिपाद्य जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तूची गणेशु सकलार्थमतिप्रकाशु म्हणे निवृत्तिदासु अवधारी जोजी. अकार चरण युगल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारे हे तिन्ही एकवटले जेथ शब्द ब्रह्म कवळले ते मिया श्री गुरुकृपा नमिले आदिबीज. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. नवल अहंकाराचे गोठी विशेष न लगे अज्ञानाचे पाठी सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटी नाचवी. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. नवल अहंकाराचे गोठी विशेष न लगे अज्ञानाचे पाठी सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटी नाचवी. माऊलींच्या या ओवीवरचं चिंतन गेल्या काही भागांपासून आपण करतोय. मागील भागात आपण विचार केला की नेमकं नाथ महाराज आणि तुकोबाराय आम्हाला कोणता इशारा देतात. मागच्या भागात आपण पाहिलं की जरी होय ज्ञानगर्व ताठा असं जर झालं तर तुका म्हणे नरकी घाली अभिमान. नाथ महाराज म्हणतात की तिळमात्र जरी अहमभाव माझ्या मनात जागा झाला, तिळमात्र जरी अहंकार माझ्या मनात जागा झाला तर भगवंत हा कधीही त्या भक्ताला जवळ करत नाही. हाही धोक्याचा इशारा आपण पाहिला होता. याच संदर्भातलं पुढचं चिंतन या भागामध्ये आपण आता करणार आहोत. सज्जनो, खरं तर नाथ महाराजांनी जे सांगितलं तेच भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेलं होतं. आपल्याला कल्पना आहे की आधी स्वधर्मे निधनम श्रेयः असं म्हणणारे भगवंत किंवा परधर्मो भयावह असं म्हणणारे आणि भगवंत धर्माचं पालन कसं करावं यासाठी जर दुसऱ्या अध्यायापासून सर्वांना सांगतायत, बजावून बजावून सांगतायत, अर्जुनाच्या माध्यमातून आमच्यासारख्या साधकांना सांगतायत, हेच भगवंत अखेरच्या अध्यायामध्ये मात्र अर्जुनाला एक वेगळा उपदेश करतात. हाही आपल्याला एक भाग लक्षात येतो. भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीचा अभ्यास करणाऱ्या प्रत्येकाला यातलं गुह्य, यातलं मर्म लगेच लक्षात येतं. वरवर विचार करणाऱ्याला असं वाटतं की भगवंत अशा प्रकारचा श्लोक नेमका का सांगतात? सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज. मग पुढे ते ग्वाही देऊन सांगतात अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. म्हणजे एकीकडे सर्व धर्मांचं त्याग कर आणि मग मला शरण ये, मग मी तुझा उद्धार निश्चितपणाने करीन, तुला सर्व पापांपासून मुक्त करीन, अशी ग्वाही अखेरच्या अध्यायात देतात. आणि हेच भगवंत आधीच्या अध्यायांमध्ये मात्र धर्माचं पालन करणं का आवश्यक असतं याला जोडून तुकोबांच्या अनेक प्रमाणात आपल्या सर्वांना कल्पना आहे. अगदी धर्म तो न कळे काय झाकी येले डोळे अशा स्वरूपाचा इशारा तुकोबा आम्हाला देतात, असा परखड प्रश्न विचारतात. यातलं गुह्य समजलं की नवल अहंकाराचे गोठी विशेष न लगे अज्ञानाचे पाठी, या ओवीमागची माऊलींची नेमकी भूमिका काय हे सहज लक्षात येतं. सर्व धर्मान परित्यज्य, ज्याला आजच्या काळात आपण धर्म असं मानतो, अमुक धर्म तमुक धर्म या अर्थाने भगवंत अर्जुनाला सांगत नाहीत. सर्व धर्मान परित्यज्य म्हटल्यानंतर सर्व प्रकारच्या भावना तू त्याग कर. सर्व भावनांचा त्याग केल्यानंतर जो नुसता साधक म्हणून फक्त निरहंकारी प्रवृत्तीने जो उरेल असा निर्लेप निरहंकारी भक्त परमेश्वराला हवाय. सगळ्या भावभावना सोडून दिल्या, मला ज्ञान प्राप्त झालंय याचीही भावना जेव्हा मी सोडून देतो, भगवंत ताबडतोब जवळ आपल्याला करतो. मला मुद्दामून या स्वरूपात एक दृष्टांत लक्षात आला म्हणून सांगतो. जुन्या घरामधली एक गोष्ट आहे आणि त्या घरामध्ये एक फार मोठं धार्मिक कार्य होत असतं. त्या धार्मिक कार्य होत असल्यामुळे स्वाभाविकपणे सोहळ्यातला स्वयंपाक होता. बाळ लहान असतं त्या माऊलीचं, जी स्वयंपाक सोहळ्याने करत असते. बाळ रडायला सुरुवात करतं कारण त्याला भूक लागलेली असते. बाळाला बिचारायला घरामध्ये कोणता सोहळा आहे आणि सोहळं ओळं या संकल्पना बाळाला त्याच्याशी काहीच देणं घेणं नसतं. भूक लागली म्हणून ते बाळ टावं फोडून रडतंय. त्याची अपेक्षा अशी असते की माऊलीने मला ताबडतोब घ्यावं आणि मला तिचं स्तन्य पाजावं, म्हणजे माझी क्षुधा शांती होईल. ती माऊली अस्वस्थ झाली होती पण त्या बाळाला घेत नव्हती. शेजारच्या घरामध्ये एक वयोवृद्ध महिला होत्या, ज्यांना मावशी आपण म्हणूया. या मावशींना ते रडणं ऐकवत नाही आणि मावशी पटकन पुढे येतात. मावशी पुढे येतात आणि त्या बाईंना एवढंच विचारतात, बाळ अगं मी अनेक पावसाळे पाहिलेत, मला त्या बाळाचा शेजारी आवाज ऐकू आला आणि मला लक्षात येते की त्याला भूक लागली. तू आई आहेस प्रत्यक्ष बाळाची, तुला बाळाला त्या घ्यावंसं वाटत नाही, त्याची क्षुधा शांती करावी असं वाटत नाही का? माऊलीच्या डोळ्यात अश्रू येतात आणि ते म्हणतात, मावशी अगं बाळाला घेताही येत नाही किंवा घ्यावंसं मला वाटत नाही असं तुला का वाटतं? मलाही जाणीव आहे की बाळाला आत्ता मी घेणं आवश्यक आहे, बाळाला माझा स्पर्श हवा आहे, बाळाला मी स्तन्य देणं आवश्यक आहे. पण काय करू मावशी, स्वयंपाक अर्धाच झालाय, सोहळ्यातला स्वयंपाक आहे आणि बाळ आत्ता आहे ना ते ओवळ्यामध्ये आहे. मावशी अनेक पावसाळे पाहिलेले असतात. खरं तर मावशी या बहुतेक भगवंताच्या रूपाने त्या माऊलीच्या आयुष्यात आले असं म्हणायला हरकत नाही. मावशी हसतात आणि म्हणतात, बाळ एवढाच प्रश्न आहे ना. बाळाच्या अंगावरची सगळी वस्त्र खाली उतरवतात, बाळाला पटकन उचलतात आणि त्या माऊलीला सांगतात, समोर ठेवतात त्या बाळाला आणि म्हणतात, बाळ तू सोहळ्यामध्ये स्वयंपाक करतेस, आता तुझ्याही पेक्षा बाळ सोहळं झालेलं आहे, आता घ्यायला काही अडचण नाही ना. डोळ्यातले अश्रू फक्त ती माऊली पुसते, बाळाला घट्ट छातीशी धरते आणि ती त्याची क्षुधा शांती ती करते. सज्जनो, दृष्टांत लक्षात आला असेल. आमचं नेमकी हीच अडचणीची स्थिती आम्ही प्रत्येक क्षणाला साधक म्हणून अनुभवतोय. आमच्या अंगावर पंचविषयांची वस्त्र आहेत, आमच्याच अंगावर षडविकारांची वस्त्र आहेत. असं ओवळ्यामध्ये असलेला माझ्यासारखा साधक, माझ्यासारखा भक्त म्हणून घेणारा एक माणूस, असा एक जीव भगवंताला रडून रडून सांगतोय, भगवंता मला तुझ्या जवळ यायचंय, भगवंता मला तुझ्या जवळ यायचंय. भगवंत असा आहे की सोहळ्यामधला भक्त असेल तर त्याला माऊली जसं त्या सोहळ्यामध्ये अपेक्षित करत होती तसं नेमकं उचलत होती.
नेमकी आमची अंगावरची ही ओवळ्यातली वस्त्र आहेत ती जोपर्यंत निघून जात नाहीत, आणि कदाचित पंचविषय बाजूला होतील, षडविकार बाजूला होतील, पण हे गेल्यानंतर सुद्धा अहंकाररूपी ओवळ्यातलं वस्त्र आमच्या अंगावर येईल. म्हणून आमच्या आयुष्यात सद्गुरूही लागतात, संतही लागतात. अहंकाररूपी ओवळ्यातलं वस्त्र आमचं निघून गेलं सज्जनो की मग आम्ही खरे सोवळे होतो. मग भगवंत आणि मी यांच्यामध्ये काहीच भेदभाव राहत नाही. भगवंत अत्यंत आतुर असलेल्या माऊलीप्रमाणे पुढे येईल, आम्हालाही उचलून घेईल, आम्हालाही त्याच्या छातीशी घट्ट धरेल आणि आमची सर्व प्रकारची क्षुधा त्याचीही शांती होईल. आपण माऊलींनाच शरण जाऊया की नवल अहंकाराचे गोठी म्हणून तुम्ही आम्हाला बजावताय, नेमकी कृपा करा आणि आम्हाला अहंकाररूपी वस्त्र जे ओवळ्यामध्ये आम्हाला ढकलणार आहे ते आमच्या अंगावरचं तुम्हीच दूर करा. ही कृपा त्यांची व्हावी एवढंच या निमित्ताने आता मागूया. या भागाचं विवरण इथेच आपण थांबूया. अहंकाराच्या संदर्भातले आणखीन काही जे मुद्दे आहेत ते पुढील भागात आपण चिंतन करणार आहोत. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल.